नमस्कार, मी गीतांजली कोळी. गेल्या 9 डिसेंबर 2024 पासून धुळे ते नागपूर ही पदयात्रा आमची आदिवासी टोकरे, ढोर, मल्हार, महादेव कोळ्यांना सुलभपणे प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र मिळावे यासाठी हिवाळी अधिवेशनात एक GR निघावा यासाठी या कडाक्याच्या थंडीत आमची ही पदयात्रा सुरू आहे. माझ्याबरोबर आहे अकोला जिल्ह्यातील आमच्या आदिवासी कोळी जमातीचे धडाडीचे कार्यकर्ते संजय बुंदे, तसेच आमचे जापी शिरडाण्यातील कार्यकर्ते गणेश कोळी, आमचे पाचोरा तालुक्यातील कार्यकर्ते संदीप कोळी, त्याचप्रमाणे कॅमेरामॅन रोहित कोळी आणि मी गीतांजली कोळी. गाडीमध्ये कडाक्याची थंडी असल्यामुळे 60 वर्षाच्या आमच्या मावशी लीलाताई कोळी, एवढे सर्वजण आम्ही अतिशय कडाक्याची थंडी या अकोला अमरावती जिल्ह्यात पडलेली आहे. आणि आज आम्ही अकोला जिल्ह्याच्या घुसरवाडी, आपातापा हे गावं पार करून अजून कोणतं ते कोळी लोकांचं करतखेडे हे आदिवासी महादेव कोळ्यांचे 12 गावं जे आहेत, बारुला प्रांत त्या नावाने ओळखला जातो अकोला जिल्ह्यातलं, अमरावती जिल्ह्यातले गावं.
करतखेड.
आणि त्या गावातून आज आम्ही अमरावतीमध्ये ना हे सामदा काशीपूर, आज अमरावती जिल्ह्यात सामदा काशीपूर या ठिकाणी आज पोहोचलेलो आहोत. आणि हे अमरावती जिल्ह्याची इथून सुरुवात झालेली. सामदा काशीपूर ही जवळपास 5000 महादेव, संपूर्ण महादेव कोळीचं संख्या असलेलं गाव आहे. आणि या गावामध्ये महर्षी वाल्मिक ऋषींची गादी आहे आणि इथं संस्थान आहे मोठं, खूप मोठं महर्षी वाल्मिक ऋषींचं संस्थान आहे. आणि इथं आता कोणते महाराज आहेत त्या गादीवर?
भांडे महाराज. ज्ञानेश्वर महाराज भांडे.
ज्ञानेश्वर महाराज भांडे हे सामदा काशीपूरच्या गादीवर आता मठाधीश्वर आहेत. आणि आपण बघू शकता, तिकडे कॅमेरा फिरव त्या गावाकडे, आपण बघू शकता हे आज आम्ही सामदा काशीपूर गावाला चाललेलो आहोत. पुढे जाऊ द्या तुझं. तर सामदा काशीपूर गावाला आता चाललो. पुढे चल, पुढे चल, पुढे चल. तर सामदा काशीपूर गावाला आता आम्ही निघालेलो आहोत. आणि सामदा काशीपूर गाव हा अतिशय प्रसिद्ध मोठं तीर्थ आहे महर्षी वाल्मिक ऋषींचं. आणि तिथं 5000 लोकसंख्येचं संपूर्ण महादेव कोळ्यांचं गाव आहे. नक्कीच आपण सामदा काशीपूरला देखील तुम्हाला हे करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय वाल्मिकी.